नमस्कार, आज 21 सप्टेंबर, आज दिवसभरामध्ये त्यासोबतच रात्री कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे या संदर्भाची माहिती आणि आता परतीचा मान्सून चांगल्यापैकी बरसणार आहे या संदर्भाची माहिती, त्यानंतर मान्सून देखील माघारी फिरणार आहे ही देखील माहिती बघूया. 10:45च्या आसपासची स्थिती बघितली तर काहीसे जे ढग आहेत तर धाराशिव, लातूर, सांगली, सातारा आणि पुण्याच्या दक्षिणवर्ती विभागामध्ये आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सकाळी सकाळी या ठिकाणी तुफान गडगडाटासह पाऊस झालेला आहे. जोरदार पावसाच्या सरी बरसले असतील. बाकी ठिकाणी महाराष्ट्रात बघितलं तर कसल्याही प्रकारचं या ठिकाणी अधिकचे ढग नाहीत, स्वच्छ असा सूर्यप्रकाश आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर आपण सुरुवातीला मान्सूनची स्थिती बघूया आणि त्यानंतर आजचा दिवसभर आणि रात्रीचा पावसाचा अंदाज बघणार आहोत. जर आपण बघितलं तर आता मान्सून माघारी फिरण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होत आहे आणि राजस्थानच्या पश्चिमवर्ती विभागामधून मान्सून जो असेल तर तो माघारी फिरेल. आणि हवामान विभागाने देखील कळवलेलं आहे की 23 सप्टेंबरपासून मान्सून माघारी फिरण्यास सुरुवात होईल. आणि आपण देखील शेतकऱ्यांना वारंवार कळवलेलं आहे की पश्चिमेकडचे वारे सक्रिय होत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे. आणि चांगल्यापैकी पाऊस होण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण आहे की बंगालच्या उपसागराच्या या ठिकाणी एक कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होण्याचा अंदाज आहे व 23 तारखेला. आणि संयोग असा आहे मित्रांनो की एक सिस्टम या ठिकाणी कमी दाबाच्या क्षेत्राचा बनत आहे आणि त्याच वेळेस मान्सून माघारी फिरत आहे. आणि आपण अगोदर देखील शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की जवळपास अशा प्रकारे महाराष्ट्राच्या उत्तरवर्ती विभागामध्ये हवेचं एक अशी स्थिती निर्माण होईल की मान्सून माघारी फिरत राहील आणि पूर्वेकडचं बाष्प जे असेल तर ते महाराष्ट्राच्या पश्चिमवर्ती विभागापर्यंत पोहोचेल. आणि या दोन्हीचं रिॲक्शन म्हणून जे असेल तर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे. तर हा एक संयोग असतो, प्रत्येक वेळेस असं होत नाही. तर यावर्षी अशा प्रकारची स्थिती आहे. त्यामुळे आपले जे वारंवार प्रश्न येत आहेत की इथे पाऊस होईल का किंवा चांगला पाऊस पडेल का, किंवा तुम्ही असंख्य ठिकाणी काही ठिकाणी बघता देखील, त्यामुळे आपल्यामध्ये जो संभ्रम आहे तर तो संभ्रम दूर करा. आपण टेक्निकलदृष्ट्या सर्व शेतकरी बांधवांना व्यवस्थित प्रकारे संपूर्ण माहिती समजून सांगतो, जेणेकरून वस्तुस्थितीची त्यांना देखील कल्पना येत असते. आजचा आपण दिवसभराचा पावसाचा अंदाज जर बघितला तर काल देखील माहिती दिलेली आहे की सांगली, त्यासोबत पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूरचा देखील काही विभाग, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, जालना, सोलापूर या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर आज चांगल्यापैकी पावसाची तीव्रता बघायला मिळेल. गडगडाट देखील या ठिकाणी जोरदार असणार आहे. यानंतर देखील पावसाचा अंदाज असेल तर तो पुणे, त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमेकडील विभाग आणि नाशिक. परंतु हा पाऊस जो असेल तर या ठिकाणी कदाचित संध्याकाळी ते रात्री या ठिकाणी पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. दाट शक्यता संध्याकाळी आहे, अहमदनगर असेल किंवा याही संपूर्ण विभागामध्ये. आणि तिथून पुढे पावसाचा जोर जो असेल तर रात्री चांगल्यापैकी राहण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त अकोला, अमरावती या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज असेल. धुळे आणि नंदुरबारमध्ये देखील असेल आणि जळगावमध्ये देखील असेल. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील विभागामध्ये काहीसा पाऊस सार्वत्रिक होईल याबाबत शंका आहे. ही स्थिती आपल्याला विदर्भाच्या देखील बाकी राहिलेल्या विभागामध्ये सार्वत्रिक पावसाची शक्यता कमी आहे. हा पाऊस जो असेल तर या ठिकाणी संध्याकाळी सक्रिय होईल दिवस मावळण्याच्या आसपास आणि पुन्हा अंधार पडला की या ठिकाणची पावसाची तीव्रता ओसरून जाणार आहे. तर अशा प्रकारची एकंदरीत माहिती आहे. त्यानंतर जर आपण बघितलं महत्त्वाच्या दोन कमेंट आहेत, ज्यामध्ये बीड जिल्ह्यातील धारूर या ठिकाणच्या संदर्भात शेतकरी बांधव जे आहेत तर अशोक देशमुख सर यांनी विचारलेला आहे, बीड धारूर आसरडोमध्ये पाऊस कधी होईल सर? तर आज चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर कृषी मित्र संदीप राठोड सर आहेत, त्यांचा एक प्रश्न आहे की छत्रपती संभाजीनगरचा अंदाज सांगा सर, परतीचा पाऊस कसा असेल? तर संदीप सर तुम्ही काही काळजी करू नका, परतीचा पाऊस चांगला बरसणार आहे. आपण या संदर्भाची वारंवार माहिती शेतकऱ्यापर्यंत दिलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो, हे संदीप राठोड सर जे आहेत तर चांगल्यापैकी अभ्यासू आहेत, माझे मित्र आहेत. तर यांनी जवळपास यांच्याकडे अद्रकसारखं पीक देखील असतं. तर मागे काही वर्षामध्ये अद्रक पिकाला भाव नव्हता, त्यावेळेस संदीप राठोड सरांनी 3 वर्षापूर्वी सांगितलं होतं की अद्रकीचे दिवस कसे चांगले येतील या संदर्भातची अतिशय अभ्यासपूर्ण माहिती शेतकरी बांधवापर्यंत पाठवली होती. त्याला भरपूर शेतकऱ्यांनी बघितलेला आहे आणि अनेक शेतकऱ्यांचा या ठिकाणी फायदा देखील झालेला आहे. असे कृषी मित्र जे असतील तर संदीप राठोड सर आहेत. आपण यांचं चॅनल सबस्क्राईब करून जे फवारणीचं किंवा अन्नद्रव्याचे व्यवस्थापन असेल याचं देखील आपण मार्गदर्शन घेऊ शकता. तर अशा प्रकारची एकंदरीत माहिती होती. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.